आज आपण पाहतोय अगदी शंभर टक्के खुसखुशीत होणारी ही शंकरपाळी अगदी जिभेवर ठेवताच विरघळतील अशी बनवून तयार होतात आणि बनवायला अतिशय सोपी आहेत. त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे, त्याप्रमाणे जर केले तर नक्कीच तुमची शंकरपाळी ही जी आहे ती खुसखुशीत अशी होणार आहेत. तर चला आता आपण पाहूयात की ही शंकरपाळी कशी झाली आहेत. तर पहा, अगदी हलक्या हाताने जरी तोडली तरी ही शंकरपाळी तुटत आहेत आणि पहा हलक्या हाताने असं मी दाबलं तर त्याचा भुगा होत आहे, म्हणजेच की आपली शंकरपाळी अगदी खुसखुशीत अशी झालेली आहेत. पहा, एक पातेला घेतलंय आणि पातेल्यामध्ये एक कपाला अगदी थोडीशी कमी अशी साखर घेतली आहे. तुम्ही पूर्ण एक कप घेतली साखर तरीही चालेल. तर थोडंसं गोडीला मी कमी घेतलेली आहे, पूर्ण एक कप साखर तुम्ही घेऊ शकता. आता इथे अर्धा कप दूध आणि अर्धा कप मी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही नुसतं पाणी किंवा दूधसुद्धा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आणि आता पहा, फक्त साखर विरघळेपर्यंत मी हे थोडंसं गरम करून घेणार आहे आणि लगेचच गॅस हा बंद करणार आहे. त्यानंतर इथे मी तूप घेतलेलं आहे. पाव कप आहे हे तूप किंवा पाव कपापेक्षा थोडंसं जास्त आहे हे आणि वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये तर देणारच आहे. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि तूप टाकायच्या आधी मी गॅस बंद केला होता. पहा, गॅस बंद आहे. आता हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे थोडंसं जे कोमट झालेलं होतं ते अजूनच आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आता इथे मी वजनी म्हणाल तर हा अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि त्याच कपाने हा मैदा मी मोजून दाखवते तुम्हाला. तर पूर्ण हा मैदा तीन कप असा भरलेला आहे. तर पहा, पहिला कप थोडासा कमी भरलेला होता, त्यामुळे तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता की हा मैदा पूर्णपणे तीन कप आहे आणि हा दोनशे पन्नास एम एलचा हा जो कप आहे तो पन्नास एम एलचा आहे, दोनशे पन्नास एम एलचा. आणि त्यानंतर थोडंसं चिमूटभर आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्यानंतर मीठ व्यवस्थित मिक्स केलं का आता आपण हे जे मिश्रण बनवलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा थोडंसं हे जे दूध आहे ते कोमट आहे, त्यामुळे इथे मी चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. आणि पहा, हे थोडं थोडं क टाकायचं टाकत जायचं आहे आणि मिक्स करत जायचं आहे. तर आता मी इथे हाताने व्यवस्थित असं हे मिक्स करून घेते. अगदी आपल्याला असं खूप जास्त असं दाबून दाबून पीठ मळायचं नाहीये, अगदी हलक्या हाताने मळायचं आहे, ज्या पद्धतीने इथे मी मळतीये, म्हणजे आपली शंकरपाळी खुसखुशीत होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे जर पीठ मळलं अगदी हलक्या हाताने तर तुमची शंकरपाळी नक्कीच खुसखुशीत होणार. माझी जीभसुद्धा थोडीशी हे होतीये, माफ करा. तर हे पहा, हे पीठ अगदी हलक्या हाताने मळून घेतलं. जसं यामधलं तूप घट्ट होत जाईल तसं तसं पीठसुद्धा घट्ट होत जातं. त्यामुळे मी थोडंसं दोन मिनिट मळून घेतलं आणि लगेचच शंकरपाळी करायला घेतली. आता त्यातलाच एक उंडा घेतला आणि हा लाटायला घेतलाय. पहा, आता थोडंसं पीठ आहे ना हाताला माझ्या गरम लागतं, त्यामुळे इथे चिरा पडत नाहीयेत, पण जसं जसं हे थंड होत जातं तसं तसं लाटताना चिरा पडतात. आणि आता थोडंसं मध्ये किंचित असं तूप लावून आपण चपाती कसं करतो, घडीची चपाती, त्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि आता हे लाटून घेऊया.
आता हे लाटून मी इथे घेत आहे आणि थोडंसं आपल्याला जाडसरच असं ठेवायचं आहे, म्हणजे शंकरपाळी मस्त अशी खुसखुशीत बनवून तयार होतात. हे लाटून झालेलं आहे आपलं. आता आता आपल्याला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ते शंकरपाळी कट करून घेऊ शकता. तर पहा इथे मी हा स्क्वेअर तयार करून घेतला आणि त्यानंतर हे शंकरपाळी आपण इथे कापून घेत आहोत. हव्या त्या आकारामध्ये मी म्हटलं त्या पद्धतीने तुम्ही कापून घेऊ शकता. आणि आता लगेचच आपण जर या वेळेला जर तुम्ही तेल गरम करायला ठेवलं तर लगेच आपल्याला तळतासुद्धा येतात ही, पण मी दोन बॅचेस इथे तयार करून घेणार आहे. म्हणजे दोन उंड्यांचे मी शंकरपाळ्या तयार करून घेणार आहे आणि तिसऱ्या उंड्याला लगेचच मी तळायला घेणार आहे. म्हणजे आपल्याला सोबतच कामं करत जायची आहेत. एकीकडे तळण चालू ठेवायचं आणि एकीकडे बन बनवणं चालू ठेवायचं. इथे तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तेल तापलं, चांगलं कडकडीत गरम झालं की गॅस मी कमी केला, लोअर केला आणि यामध्ये हळूच अशी शंकरपाळी आपल्याला सोडून घ्यायची आहेत. शंकरपाळी अगदी हलक्या हाताने अशी सोडून घेतली आणि त्यानंतर साधारण अर्ध्या मिनिटानंतर असं आपल्याला एक काटे चमचा घ्यायचा आहे आणि त्यानंतर हलक्या हाताने असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पहा अगदी लो गॅसवर हे मी तळून घेत आहे आणि पहा किती छान अशी ही लेयर्स इथे आलेली आहेत आणि तितकीच ही खुसखुशीत अशी शंकरपाळी तयार झालेली आहेत. पहा इकडे मी तयार करून घेते आणि दुसरीकडे माझं तळायचं पण काम चालू आहे. आणि अशा प्रकारे ही शंकरपाळी तुम्ही बनवून तयार करू शकता, अतिशय खुसखुशीत होतात. तर हे शंकरपाळी इथे मी तळून घेतली. साधारण पाच ते सहा मिनिट मला हे तळण्यासाठी लागलेले आहेत. आणि शंकरपाळ्यांचा कलर पाहूनच तुम्हाला लक्षात येईल की ही शंकरपाळी अतिशय खुसखुशीत अशी झालेली आहेत, पाहू शकता. आता सगळी शंकरपाळी अशीच मी इथे तळून घेणार आहे आणि आता तुम्हाला दाखवते तळून पूर्ण सगळे झाल्यानंतर. पहा ही शंकरपाळींचा कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि ही सगळी शंकरपाळी आपण इथे बनवून तयार केलेली आहेत. पहा ही शंकरपाळी जर तुम्हाला आवडली असतील तर हा व्हिडिओ तुमच्या इतर नातेवाईकांशी, मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.